नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. काल पुन्हा एकदा मध्य रेल्वेमध्ये मध्य रेल्वेचा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये जवळपास तीन जणांचा मृत्यू झाला, एक व्यक्ती गंभीररित्या जखमी आहे. अपघात अपघाताचं कारण असं की काल म्हणजे जून मध्ये एक मुंब्रा कळवा या ठिकाणी एक रेल्वेचा अपघात झाला होता, ज्याच्यामध्ये सात ते आठ जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर काही रेल्वे कर्मचाऱ्यांवरती, विशेष करून जे इंजिनियर्स आहेत त्यांच्यावरती आरोप लावले गेले, त्याची सुनावणी सुरू आहे. आणि काल काही कर्मचाऱ्यांनी मुंबई सी एस टी हे जे स्थानक आहे तिथे आंदोलन पुकारलं. आंदोलनाचा विषय त्यांचा हा होता की ज्या दोन इंजिनियर्सवरती, दोन रेल्वे कर्मचाऱ्यांवरती मुंब्रा अपघाताचं कारण दाखवून त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल केलेले आहेत, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्यामुळे त्यांचे नावं त्या आरोपातून वगळण्यात यावीत अशा पद्धतीचं त्यांची मागणी होती आणि त्यासाठी त्यांनी मुंबई सी एस टी या स्थानकावरती आंदोलन केलं. त्या आंदोलनाचा परिणाम असा झाला, अगदी पाच वाजल्यानंतर, संध्याकाळी पाच वाजल्यानंतर त्यांनी हे आंदोलन केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी तिथे आले. रेल्वे जी आहे ती पूर्णपणे विस्कळीत झाली, बऱ्याच ट्रेन कॅन्सल झाल्या, उशिराने ट्रेन धावत होत्या आणि त्यामुळे मग प्रवाशांना पटरीमधून चालत जाण्यापासून दुसरा कोणताही मार्ग राहिला नाही. ट्रॅकमधून काही लोक चालत जात असताना रेल्वेने त्यांना धडक दिली आणि त्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. रेल्वेचे विशेष करून सेंट्रल रेल्वे जे आहे, मध्य रेल्वे जो आहे, तिथे हे अपघाताचं प्रमाण फार वाढलेलं आहे. ज्यावेळी ही नऊ जूनची घटना घडली मुंब्रा कळवाच्या दरम्यान, त्याच्यानंतर देखील रेल्वेच्या अपघातांवरती आणि त्याच्या उपाययोजनांवरती मोठी चर्चा झालेली होती. तशीच चर्चा आता पुन्हा एकदा होत आहे. तर आपल्यासोबत रेल यात्री परिषदेचे अध्यक्ष Subhash Gupta आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये स्वागत करतो. गुप्ताजी, तुम्ही रेल यात्री परिषदेचे अध्यक्ष आहात, बऱ्याच वर्षापासून ही संघटना चालू आहे आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या मध्य रेल्वेचे जे अपघात वारंवार होत आहेत आणि त्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
मध्य रेल्वे संदर्भात बोलायचं तर एक एक म्हण आहे की रोज रडे त्याला कोण मरे, असं आमची मध्य रेल्वे आहे. हे कितीही सांगितलं की आमची हा, म्हणजे मध्य रेल्वे त्याचा एक शॉर्ट आम्ही एक म्हण आहे की रोज रडे त्याला कोण मरे, ते मध्य रेल्वे, हे आमची मध्य रेल्वे.
रोज मरे त्याला कोण रडे, मरे. बर.
आणि ह्या हे मध्य रेल्वे कितीही सांगितलं की आम्ही आमची पंक्च्युअलिटी ऐंशी टक्के नव्वद टक्के, हे खोटारडा आहे. आणि दुसरी गोष्ट, कालची घटना एकदम दुर्दैवी आहे आणि हे मोठी लापरवाही आहे.
मोठ्या अधिकाऱ्यांची ज्यांची जबाबदारी होती हे सर्व थांबवण्याची, आंदोलन न सांगता झालेलं आहे. तर असं असेल तर ते अधिकाऱ्यांची पकडच नाही आपल्या कर्मचाऱ्यांशी, स्टाफची, असं मला वाटतंय. दुसरी गोष्ट घडली किंवा ते आंदोलन झालं तर जेव्हा आम्ही आम्ही आंदोलन करतो रेल प्रवासी संघटना, पण इतका मोठा आंदोलन झाला त्याच्यात तीन आमचे सहकारी पॅसेंजर वाढले, मृत्युमुखी झाले. आजपर्यंत त्यांच्यावर एफ आय आर दर्ज केली नाही. तर आमच्या रेल यात्री परिषद म्हणून मागणी आहे की ज्या युनियननी हे अचानक आंदोलन केलं, न सांगता आंदोलन केलं आणि ज्यांच्यामुळे हे तीन आमचे सहकारी रेल रेल यात्री मृत्यू पडले त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाच पाहिजे. दुसरी गोष्ट की हे दबाव जो टॅक्टिस रेल युनियनची आहे की बघा हे रेल्वेचा जे काही मुंब्रामध्ये घडलं त्याच्या इन्क्वायरी हे प्रत्यक्ष पोलीस करतायत आणि पोलिसांना वाटले की भाई हे Subhash Gupta गुन्हेगार आहे तर त्याचा गुन्हा दाखल होणारच आहे. आता Subhash Gupta गुन्हेगार आहे म्हणून पॅसेंजर्सनी आंदोलन करणं हा चुकीचा आहे. तसंच जेव्हा जो कोण अधिकारी आहे त्याच्या हलगर्जीपणामध्ये हे जे सात पॅसेंजर वाढले मुलुंडचे मुंब्राचे, तर त्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. आणि गुन्हा ते इन्क्वायरीमध्ये जे जे काही अधिकारी, जे काही स्टाफ त्याच्या हलगर्जीपणामध्ये, लापरवाहीमुळे हे घटना घडली, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आणि तसं रेल पोलिसांनी तसं आपलं कर्तव्य वाजव वाजवलेलं आहे. आता त्यांनी हे कर्तव्य वाजवू नये ह्यासाठी आंदोलन करणं हा एकदम चुकीचा आहे. खरं म्हणजे काल जे घटना घडली हे रेल्वेच्या प्रवाशांची जीवाची खेळणं झालेलं आहे आणि तसं घडलं आहे. तीन तीन आमचे पॅसेंजर जे आहे तिथे मृत्यू पडले. त्याच्या संदर्भात जे आहे रेल प्रशासनाने, जीआरपीने, विशेषतः जीआरपीने, महाराष्ट्र शासनाने हे पुढाकार घेऊन ते घटनेचा गंभीरतेने घेतलं पाहिजे आणि त्यांच्यावर एफ आय आर दर्ज केली पाहिजे.
नाही, पण गुन्ह्यातून नावं म्हणजे आरोपातून नावं वगळा ह्यासाठीच आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाचा परिणाम असा झाला की आणखीन काही लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर ज्या लोकांचा मृत्यू झालाय, विशेष करून जे ट्रॅकमधून चालणारे लोक होते, तर ट्रॅकमधून चालणं हा देखील एक गंभीर स्वरूपाचा गुन्हाच आहे. मग त्यांचीही चूक आहेच ना त्यामध्ये.
बघा असं आहे, जे आंदोलन केलं आणि ते गाडी बंद होती म्हणून मजबुरीने ते ट्रॅक चालत होते, मजा म्हणून ते ट्रॅक चालत नव्हते. आम्हाला माहित आहे की ट्रॅकवर चालणं हा गुन्हा आहे.
नाही, पण रेल्वे बंद आहेत, रेल्वे बंद आहेत, परंतु घरी जाण्यासाठी किंवा ते ज्या त्यांना ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी जाण्यासाठी इतरही मार्ग आहेत. बस आहे, टॅक्सी आहे, रिक्षा आहे, असे वेगवेगळे मार्ग असताना देखील मग ट्रॅकमधून चालत जाणं हे कितपत योग्य आहे?
बघा, असं आहे की हे जे ट्रॅकवर चालत चालले होते, माझ्या माझ्या माहितीप्रमाणे ट्रॅकवर गाडी थांबली होती आणि गाडीमध्येच थांबली म्हणून ते लोक ट्रॅकवर उतरून ते पुढच्या स्टेशनला ते जातात. ट्रॅकवर काय बाहेर निघायचा काय चान्स नाही. ट्रॅकवर गाडी थांबली आहे आणि थांबल्यावर ते उतरतात आणि पुढच्या स्टेशनवर ते वर जातात. हे प्रॅक्टिकली तसंच होतंय की गाडी थांबली म्हणजे ते गाडीत बसत नाही. गाडी थोडा वेळ थांबली, जास्त वेळ थांबली की ताबडतोब पॅसेंजर उतरतात आणि पुढच्या स्टेशनवर जाऊन ते आपल्या व्यवस्थेने जातात. दुसरी गोष्ट, ही घटना घडली तेव्हा रेल्वे प्रशासनिक कुठलीही अनाउन्समेंट झाली नाही की असं अशा मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनलमध्ये आंदोलन झालेलं आहे म्हणून गाडी आमची जे आहे लेट होणार आहे, तुम्ही दुसरी काही व्यवस्था करा, असं केलं पाहिजे. काही घटना घडते, आम्ही नेहमी सांगतो रेल्वे पॅसेंजर असोसिएशन की काही घटना घडली की ताबडतोब तुमच्याकडे चांगली अनाउन्समेंट व्यवस्था आहे, तुम्ही पॅसेंजरला सांगा की असं जर घटना घडलेली आहे, तसं काही आंदोलन होतोय, तुम्ही आपली आपली पर्यावरण व्यवस्था तुम्ही करू शकता, असं तुम्ही सांगलं पाहिजे ना. तुम्ही तर सांगतच नाही. पण आंदोलन होतोय, गाडी लेट येणार आहे, गाडी लेट गाडी लेट तेवढंच होतं, बाकी किती वेळ लागणार आहे, कसं होणार आहे, तुम्ही लोकांना सांगा ना की जास्त वेळ थांबणार आहे म्हणून तुम्ही आपली दुसरी व्यवस्था करू शकता. तसं घटना झाल्यावर खरं म्हणजे त्यांनी जे राज्य शासनाला पण ते त्यांनी कॉन्टॅक्ट केला पाहिजे की असं असं घटना झालेली आहे, ट्रेन बंद आहे, आम्ही तुम्ही अतिरिक्त बसेसची व्यवस्था करा, तसं तुम्ही सांगितलं पाहिजे होतं. तसं पण काय घटना घट कसं झालं नाही ना, किंवा काय अतिरिक्त बसेस सीएसटी वर सोडली गेली आहे म्हणूनच लोक पाय पाय ट्रॅकने जातात. ट्रॅकने चालणं हा चुकीचाच आहे, परंतु मजा म्हणून ते जात नाही ना, मजबुरीने ते जातात आहे.
बरोबर. नाही, ह्या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे ठीक आहे, ते त्यांचे इंजिनियर कोणी कर्मचारी होते, त्यांचा त्यांच्यावरचे आरोप काढा ही मागणी होती आणि त्यासाठी त्यांनी संध्याकाळच्या वेळेत, म्हणजे त्यांनाही माहिती आहे की संध्याकाळी लोक मोठ्या प्रमाणामध्ये प्रवास करतात, घरी जातात, ऑफिस सुटलेले वेळ असते, पाच नंतर त्यांनी आंदोलन केलं, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रवाशांना वेठीस धरण्याचं काम त्यांच्याकडून केलंय का?
नक्कीच आहे. खरं म्हणजे जेव्हा त्यांना माहित होतं की संध्याकाळी पाच नंतर हा पीक आवर्स आहे, मोठ्या संख्येने पॅसेंजर इथून जाणार आहेत, इतकं गर्दी असते सीएसटी स्टेशनवर, इतकी पाच सहा नंतर इतकी गर्दी असते की आपले जे लोकल आहेत ते आम्ही आम्हाला कमी पडत आहे. आणि ह्या वेळेस त्यांनी असं आंदोलन केलंय म्हणजे जाणून बुजून पॅसेंजर त्रास देण्याचं काम ह्या लोकांनी केलंय. त्याची संपूर्ण जबाबदारी त्या युनियनची आहे. जे तीन पॅसेंजर मृत्युमुखी झाले त्यांची पण संपूर्ण जबाबदारी त्या युनियनची आहे. त्याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर एफ I R झाली पाहिजे.
याच्या व्यतिरिक्त काय मागण्या आहेत आपल्या? म्हणजे त्या जे ज्यांचा मृत्यू झालेला आहे कालच्या अपघातामध्ये त्यांना कम्पन्सेशन किंवा इतर काही मागण्या आहेत का, की केवळ त्या जे ज्यांनी आंदोलन केलं त्या युनियनच्या नेत्यांवरती गुन्हे दाखल करा इथपर्यंतच आपली मागणी आहे?
नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, परंतु रेल्वेच्या चुकीमुळे, लोके लोक रेल्वेच्या लापरवाही लापरवाहीमुळे हा घटना घडली. संपूर्ण जबाबदारी रेल्वे प्रशासनाने घेतली पाहिजे त्या माणसांची, तीन तीन प्रवाशांची, आणि त्यांना नोकरी दिली पाहिजे. हे तीन कारण हे तिन्ही होते ना, ते कुठेतरी कामाला गेले होते, मजासाठी सीएसटी ला गेले नव्हते, म्हणून ते घरातून निघाले होते आपल्या घर घरांच्या रोजीरोटीसाठी, आणि ह्यांची रोजीरोटीची व्यवस्था हा रेल्वे प्रशासनाने केली पाहिजे.
बरोबर.
या तिघांच्या घरातला एका माणसाला नोकरी दिली पाहिजे.
बर, गुप्ताजी, एक प्रश्न तुमच्यावर देखील उपस्थित होत आहेत, म्हणजे तुमच्यावर वैयक्तिक नाही म्हणत आहे मी, जे प्रवासी संघटना आहेत त्या प्रवासी संघटनांवर देखील प्रश्न उपस्थित होतात, कारण वारंवार अशा घटना होत आहेत आणि तुम्ही फक्त या घटना घडल्यानंतरच अशा पद्धतीचं मीडिया समोर येणं किंवा आंदोलन करणं किंवा अशी मागणी करणं ह्या ह्या गोष्टी होतात. घटना होऊ नयेत, अपघात होऊ नयेत, त्यासाठी तुमच्याकडून काय सूचना केल्या जात आहेत रेल्वे प्रशासनाला?
रेल्वे पॅसेंजर रेग्युलर प्रशासनिक अधिकाऱ्यांना भेटत असतात, त्यांना सुविधेसाठी तिथे मागणी करत असतात, पण रेल्वे अधिकारी त्यांना लक्ष घालत नाही, बोलवतात, बसवतात, चहा पाजतात आणि सोडून देतात. आम्ही जे बोलतोय त्या जे जे आम्ही सजेशन देतोय, आणि असं नाही की आज ऍक्सिडेंट झाला म्हणून आम्ही पॅसेंजर्सला बोंबाबोंब करतोय, आमचा रेग्युलर बोंबाबोंबी आहे. मी म्हणलो ना की जो रेग्युलर लढे त्याला म्हणतात मध्य रेल्वे. तर मध्य रेल्वेला आम्ही नेहमी लढत असतो की पंक्च्युअलिटी तुम्ही केले पाहिजे, गाडी वाढवली पाहिजे, लोक लोक वाढले पण गाडीची कॅपॅसिटी वाढली नाही, हे व्यवस्थित आणि रेग्युलर. आणि फक्त रेल्वे रेलयात्री परिषदच नाही, मुंबईच्या प्रत्येक रेलयात्री परिषद, रेलयात्री संघटना हे नेहमीच प्रशासनाला भेटतोय, त्यांना मागणी करतोय, पण रेल प्रशासन कुठे लक्ष घालत नाही. फक्त त्यांना आपल्या कामाची फुरसत नाही आणि ते आपल्या एअर एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसत असतात.
नाही, पण आता मध्य रेल्वेची जर आपण ट्रेनचं जर टायमिंग बघितलं तर दोन तीन मिनिटांच्या अंतरावरती ट्रेन आहे. म्हणजे टेक्निकली जे कागदोपत्री आहे किंवा जे आपल्याला दिसतंय, ट्रेन येते किती वाजता हा एक वेगळा भाग आहे, परंतु तीन मिनिटाला दर तीन मिनिटाला ट्रेन्स आहेत. तर अशा वेळी तुम्ही जी म्हणताय की ट्रेनची संख्या वाढवा, तर काय एक मिनिटाला दोन मिनिटाला ट्रेन करायच्या का मग?
बघ, असं आहे की जेव्हा सिग्नलिंग सिस्टम, मी नेहमी सांगतो, आम्ही दहा वर्षापासून हे मागणी करतोय की रेल्वेचे सिग्नलिंग सिस्टमला अपग्रेड केलं पाहिजे. अपग्रेड केल्यावर नक्कीच दीड मिनिटांनी ट्रेन मिळू शकते.
बर,
ट्रेन लोक मुंबई मुंबई सबर्बनच्या सिग्नलिंग सिस्टमला अपग्रेड केलं पाहिजे आणि हे केल्यावर नक्कीच आपली फ्रिक्वेन्सी आणखीन आणखीन वाढू शकते. परंतु खरं म्हणजे त्यांच्या आतमध्ये असं म्हणणं आहे की आमच्याकडे रेकच नाही. आता जे रेक आहे ते तुम्ही बदली करून एसी रेक वाढवतात. एक मोठा एक प्रश्न एसी एसी रेकचा पण झालेला आहे की हे सामान्य लोकांना हा एसी ट्रेनचा, की सामान्य लोकलला तुम्ही रद्द करून किंवा रिप्लेस करून एसी लोकल चालवत आहे.
एसी रेल्वेचा, एसी ट्रेनचा. हम्म.
हे मोठा एक प्रश्न हा मुंबईच्या मुंबईकरांचा रेल प्रवाशांचा मोठा पडलेला आहे की माझी कॅपॅसिटी हा जनरल सामान्य लोकलची आहे आणि माझ्या लोकलच्या जागी हे एसी लोकल तुम्ही टाकलं, रिप्लेस केलं तर माझी तर हाल होतच आहे ना. तसंच एक मोठा हाल तर तिथे आहेच आहे. आणि ह्यासाठी पण आम्ही नेहमीच प्रवासन प्रवाशांना सांगतो पॅसेंजर प्रवाशांना सांगतोय की तुम्ही हे रिप्लेस करू नका प्रशासनाला. पण प्रशासनाला एक वरून एक मला असं वाटतं की वरून इतकं जास्त प्रेशर आहे की सामान्य लोकल बंद करा आणि एसी लोकल चालवा. पण मुंबईच्या बाहेरून येणार आहे म्हणजे M M R region up to Kalyan up to Borivali येणारा हा आमचा जे श्रमिक गरीब जे नोकरदार आहे त्याला एसी लोकलचा भाडा परवडत नाही आणि ते कसं आणि असं करून हे जनरल सामान्य लोकलला तो चढतोय आणि लटकतोय पडतोय, हे खरंच परिस्थिती आहे.
बरं, मग आता याच्यातून उपाय काय आहे?
नाही, उपाय कालची जे घटना घडली हे प्रशासनात जे प्रशासनाचा हा स्टाफवर कंट्रोल नाही किंवा भीती नाही की आम्ही आंदोलन केलं तर आमच्यावर ऍक्शन होईल, तसं मला वाटत नाही, युनियनला असं वाटतंय. म्हणून न सांगता लोकांची गर्दी असताना पीक हवर्स मध्ये ह्या लोकांनी इतकं मोठं आंदोलन केलं आणि त्या, त्या आंदोलनमुळे इतकी दुर्दैवी घटना घडलेली आहे.
बरोबर. मग आता हे म- मध्य रेल्वे किंवा पश्चिम रेल्वेमध्ये ते तसे अपघात अ, क्वचित फार बघायला मिळतात, ऐकायला येतात, परंतु रेल मध्य रेल्वे असेल त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतात. तर तुम्ही काय सूचना केल्या आहेत रेल्वे प्रशासनाला?
रेल्वे प्रशासना दोन्ही मध्य आणि पश्चिम रेल्वेला एकतर त्यांनी आपले स्टाफवर कंट्रोल केलं पाहिजे. जे काय त्यांनी आंदोलन करायचं आहे त्यांनी हा जीएम कडे जाऊन बसावा, डीआरएम कडे बसावा किंवा तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आंदोलन करावा. पण रेल्वे पॅसेंजरना तुम्ही त्रास देऊन त्यांना वाऱ्यावर ठेवून तुम्ही आंदोलन करू नका असं आम्ही सर्व युनियनच्या लोकांना विनंती करतोय.
बर, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात, आम्हाला जो वेळ दिलात. गुप्ता सरांचं मनपूर्वक आभार. ही चर्चा आपण इथे थांबवतोय, विषय अजून थांबलेला नाहीये, कारण आधीही मोठ्या प्रमाणामध्ये असे अपघात झालेले आहेत, पुढेही होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद.
कारण गुप्ता सरांचं असं म्हणणं आहे की रेल्वे प्रशासनाला त्यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचना ते मान्य करायला तयार नाही, त्यावरती अंमलबजावणी करायला तयार नाही, त्यामुळे हे प्रश्न आणखीन गंभीर होतील. मुंबईमध्ये बाहेरून येणाऱ्या लोकांची संख्या जी आहे ती दिवसागणिक वाढत चाललेली आहे, त्या प्रमाणामध्ये रेल्वेची संख्या रेल्वेची संख्या वाढलेली नाही आहे, रेल्वेचे डबे वाढलेले नाही आहेत आणि जी सिग्नल व्यवस्था जी मुख्य कारण आहे या सगळ्या गोष्टीला, रेल्वे डिले होते त्याला, त्याच्यामध्ये देखील अजून सुधारणा झालेली आहे. त्यामुळे हे प्रश्न आणखीन गंभीर होऊ शकतात, सुटण्याचा याच्यातून काही उपाय दिसत नाहीये. तुर्तास आपण इथेच थांबतोय. मग गुप्ता सरांचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद सर.